नमस्कार, Sonali's Kitchenमधले आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तांदळाची खीर. त्याचे साहित्य बघूया. ही घेतली अर्धी वाटी तांदूळ, त्यांना दहा मिनटं मी भिजून घेतलं आहे. त्यातलेच दोन चमचे मी दुसऱ्या वाटीमध्ये घेणार आहे. हे बघा, मी दोन चमचे दुसऱ्या वाटीत घेतले आहेत. त्याच्यामध्ये आपण दहा बारा बदाम घालून घेतले आहेत. त्याच्यामध्ये गरम पाणी घालूया आपण आणि पाच मिनटं साईडला ठेवूया. हे बघा, गरम पाणी घातल्यामुळे आपले बदामाची साल आता लगेच निघणार आहे. आता हे मी सोलून घेते. आपल्याला कुकरमध्ये खीर बनवायची आहे, तर कुकर घेतला आहे, तापवला आहे. त्याच्यामध्ये आपण साजूक तूप घेतलं आहे दोन चमचे. त्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालून घेऊया. अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया त्याच्यामध्ये. आता आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकर बंद करून. आता हे बदाम आणि तांदूळचं मिश्रण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला, त्याची पेस्ट करून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपला कुकर थंड झाला आहे, तर बघूया आपला भात कसा झाला आहे. हा बघा, चांगला शिजला आहे आपला भात. आता हे बदाम आणि तांदळाचं मिश्रण पेस्ट आपण त्याच्यात घालून घेऊया. हे बघ, मिक्स करून घेतलं आहे मी. आता अर्धा लिटर दूध घेतलं आहे, ते घालून घेते त्याच्यामध्ये. अर्धी वाटी साखर घेतली, तुम्ही जास्त घालू शकता तुमच्या आवडीनुसार. वेलची पावडर घेतली आहे, ती घालून घेते आता. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला बंद कुकर बंद करून दहा मिनटं स्लो गॅसवरती शिजवायचं आहे. हे बघा, आता झाली आहे माझी खीर तयार. चेक करूया आपण.
हे बघा किती छान झाली आहे, घट्ट, आणि आपला भात पण छान मऊ शिजला आहे. तर थंड झाल्यावरती थोड्या वेळाने अशी एकदम घट्ट होऊन जाणार. आता गरम आहे. हे बघा आपली खीर तयार झाली, तांदळाची खीर तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुकरमधली तांदळाची खीर आपली तयार झाली आहे.